नवरदेव बोहल्यावर चढण्याआधीच ओझर पोलिसांनी बालविवाह रोखला. नवरदेव बोहल्यावर चढण्याआधीच पोलीस घटनास्थळी पोहोचले. कागदपत्रे तपासल्यानंतर 14 वर्षांच्या मुलीचं लग्न तिच्यापेक्षा 14 वर्ष मोठ्या असणाऱ्या मुलासोबत लावून देण्यात येत असल्याचं आढळून आले. ओझर येथील एका बालिकेचा विवाह होणार असल्याची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. त्यांनी बालविवाह रोखत पालकांची समजूत काढत वयात आल्यानंतर दोघांचा ठरलेला विवाह करण्यास सांगितले. पालकांनाही त्याला होकार देत झालेली चूक मान्य केली. पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या मार्गदर्शनानुसार ओझर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार गरुड आणि पोलीस उपनिरीक्षक युगेंद्रा केंद्रे यांनी घटनास्थळी जाऊन आईवडिलांसह नातेवाईकांची चौकशी करून बालविवाहाचा कायदा सांगत बालविवाह न करण्याचं आवाहन केलं. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, ओझर.